तोडगा काढण्यासाठी आज खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार ॲक्शन मोडवर आलेले पाहायला मिळाले. अजित पवारांनी आज भल्या पहाटे सहा वाजता चाकण चौकात येऊन पाहणी केली. पहाटे सहा वाजता अजित पवार चाकण चौकात दाखल झाले. पुणे नाशिक आणि चाकण शिक्रापूर मार्गावरच्या या चौकामध्ये वाहतूक कोंडी नित्याची असते. याच चौकातून चाकण एमआयडीसीमध्ये कर्मचाऱ्यांना जावं लागतं. या एमआयडीसीमध्ये पंधराशे छोट्या मोठ्या कंपन्या आहेत आणि त्यामध्ये साडेतीन लाख कर्मचारी काम करतात. त्यामुळे या परिसरात रोज लाखभर वाहनं ये जा करतात. यातील चाकण शिक्रापूर मार्गावरून अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगरहून येणारी अवजड वाहतूक जेएनपीटीकडे जाते. त्यामुळे या चौकातील कोंडी फोडण्याचं मोठं आव्हान सरकारसमोर आहे. या पाहणी दरम्यान अजित पवारांनी वाहतूक कोंडी संदर्भात काय म्हटलं पाहूया.
नाही नाही कलेक्टर, तुम्ही बघितलं, आता मी टेक्निकल आम्ही गाडीत असताना बघत होतो, की आता जरा गाडी थांबली, सहा वाजले, सहा वाजता लगेच लाईन कुठल्या कुठं लागते. म्हणजे पीक आवर मध्ये तर कहरच होत असेल म्हणजे.
तर अजित पवारांनी दौरा फक्त दौरा करू नये, चाकणची वाहतूक कोंडी फोडावी अशी विनंती इथल्या प्रवाशांनी केली. अजित पवारांचा दौरा सुरू असताना चाकण एमआयडीसीमध्ये जाणाऱ्या कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. केवळ दौरा नको तर वाहतूक कोंडी फुटावी अशी अपेक्षा सगळेजण व्यक्त करतात.
आपल्यासोबत एमआयडीसी मध्ये जाणारे लोक आहेत. कधीपासून तुम्ही एमआयडीसी मध्ये येतात, काय परिस्थिती असते वाहतूक कोंडीची?
एक वर्ष झालं आम्हाला रोज येतो, त्यामुळे आम्हाला जाताना कामावर पण आम्ही उशिरा जातो आणि घरी यायचं म्हणलं तरी आम्हाला दोन तास लागतात. त्यामुळे आम्हाला कोणती कामं अशी वेळेवर होत नाहीत. त्याच्यामुळे ही परिस्थिती बघून घ्यायला पाहिजे.
घरची पण जबाबदारी असते, घरी पण मुलं मुलं फॅमिली असतो, घरचे पण काही अर्जंट कामं असतात, त्यांना सगळं टाईमवर व्यवस्थित होण्यासाठी खूप जरुरी आहे ट्रॅफिक वगैरे हे करणं.
आडवे कंटेनर राहत आहे, ट्रॉफिक इकडून घुसतंय, तिकडून घुसतंय, जाम होऊन जातंय. जायला कंपनीत आम्ही लोट रोज लेट मार्क होतात.
वाहतूक कोंडी म्हणजे रस्त्याची इथं डागडुगाई होते, रस्त्याचे काम नीट होत नाही, रस्त्याचे खड्डे वगैरे व्यवस्थित बुजवले जात नाही, त्यामुळे ट्रॅफिक होते, सिग्नल सुरळीत चालत नाही आणि ट्रॅफिक पोलीस नीट काम करत नाही, ते पोस्टवर हजर राहत नाहीत. आणि आता ही काय माहीत आता दौराच पुरता राहील की काय तर, पण मग त्यांनी उपाययोजना करायला पाहिजे, ग्राउंड लेवलवर काही काम करायला पाहिजे. नुसतं येणे पाहणे आणि दौरे करून काही उपयोग होणार नाही.
सगळ्यात घाणेरडी परिस्थिती असते. चाकणचा रोड हा सगळ्यात घाणेरडा रस्ता आहे. रोज आम्हाला इथं इथून आळंदी फाट्यापर्यंत जायला एक तास लागतो.
किती अंतर आहे ते?
ते फक्त दोन किलोमीटरचं अंतर आहे. ते दोन किलोमीटर अंतर कट करण्यासाठी एक तास रोज आमचा टाइमपास होतो.
या वाहतूक कोंडीतून आमची कायमची मुक्तता करावी अशी अपेक्षा आता इथल्या कर्मचाऱ्यांनी असेल, स्थानिकांनी असेल किंवा इथून प्रवास करणाऱ्या प्रत्येकांनी अजित पवारांकडून लावून धरलेली आहे. कॅमेरामन विजय राऊत, नाजिम मुल्ला, एबीपी माझा, चाकण, पुणे.
तर या मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांशी आपण संवाद साधला. दोन किलोमीटरचं अंतर पार करायला आम्हाला एक तासांचा वेळ लागतो. हा रस्ता सगळ्यात खराब रस्ता आहे वाहतुकीसाठी, अशी खदखद त्यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान अजित पवारांच्या या पाहणी दौऱ्यादरम्यान चाकणच्या चौकात पिंपरी चिंचवड पोलिसांनी वाहनं रोखून धरली. त्यामुळे अजित पवारांनी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबेंना खडसावलं.
थांबतात तो सगळं आपलं ट्रॅफिक थांबवतं, तो कसं ट्रॅफिक थांबलं तो वे असं नाही ना. हे मूर्खासारखं गाड्या मध्ये का रस्त्यात उभ्या करतात कोणाला माहिती.
लेफ्ट टर्न फ्री होईल हे केल्यामुळे.
ट्रॅफिक जाऊ दे ना, गाड्या जाऊ दे ना.
चारी चारी लेफ्ट फ्री होईल. जायला तर इथलं जे कंजेशन पिरियड आहे जवळजवळ अर्धा तासाने कमी होईल.
बरं, हे कॉन्क्रीट करायचं का डांबरी करायचं?
हे जे आता सध्या डांबरीच आहे, पण मेन ह्याच्यात सर्व्हिस रोड कॉन्क्रीट, मेन आतला रस्ता डांबरी.
नंतर इथं काहीतरी काहींचं म्हणणं आता मगाशी दिलीप बोलतो, मला सांगत होते ते स्ट्रॉंग वॉटरचं आपण तुम्ही मला म्हणत होता की ते राहिलेलं आहे, ते आपल्याला करावं लागेल. मध्ये थांबतात तो सगळं आपलं ट्रॅफिक थांबवतं, तो कसं ट्रॅफिक थांबलं तो वे असं नाही ना. हे मूर्खासारखं गाड्या मध्ये का रस्त्यात उभ्या करतात कोणाला माहिती.
लेफ्ट टर्न फ्री होईल हे केल्यामुळे.
ट्रॅफिक जाऊ दे ना, गाड्या जाऊ दे ना.
मराठवाड्यातल्या पासष्ट महाविद्यालयांचे पदव्युत्तरचे प्रवेश रोखले. त्रुटी दूर केल्या नसल्यानं पासष्ट महाविद्यालयांवर प्रवेशबंदी करण्यात आली. एकशे तेरा पैकी अठ्ठेचाळीस महाविद्यालयांनीच त्रुटी दूर केल्या. यासाठी पाच ऑगस्टची मुदत देण्यात आली होती. विद्यापीठ अनुदान आयोगाचे नियम पाळले नसल्यानं ही कारवाई करण्यात आली. विद्यापीठात एकशे एकोणनव्वद पैकी एकशे तेरा महाविद्यालयातच प्रवेश प्रक्रिया सुरू आहे.